नमस्कार मित्रांनो, मी Akshay Agre. आपल्या व्लॉगिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आपण गणेश उत्सवासाठी गावी आलो, परंतु आपल्याला दोन दिवस अशी ट्रॅव्हलिंग करावी लागली. कार त्याचं कारण एकच आहे की एस टी महामंडळाचं योग्यरित्या असं मॅनेजमेंट नव्हतं. त्यांनी दोन महिने अगोदर अल्टिमेटम दिलं होतं की आम्ही ह्या या तारखेला स्तंप करणार आहे. ठीक आहे, त्यांनी स्तंप केलं आणि राजकीय नेत्यांनी देखील त्यांना भेट देऊन ते काय मागण्या त्यांच्या ज्या काही होत्या त्या पूर्ण केल्या. परंतु त्यांनी त्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर त्यांनी योग्यरित्या असं मॅनेजमेंट करायला पाहिजे होतं, परंतु ते मॅनेजमेंट काय आम्हाला दिसलं नाही. तीन चार महिने अगोदर लोकांना जर तिकीट कन्फर्म करून किंवा रिझर्वेशन करून जर त्यांना त्यांच्या गाड्या वेळेवरती मिळत नाही आणि <clears throat> जे काय पॉलिटिक्स करणारे लोकं आहेत त्यांनी गाड्या सोडल्या, त्यांच्या गाड्या देखील एस टी महामंडळाच्याच होत्या, काय प्रायव्हेट नव्हत्या. त्यांना गाड्या उपलब्ध होत होत्या, ते गाड्या पुरेपूर त्यांनी जेवढ्या हमी दिली होती तेवढ्या गाड्या ते सोडत होते. परंतु एस टी प्रशासनाने ज्या रेग्युलर गाड्या आहेत त्या त्यांच्याकडे सोडण्यासाठी नव्हत्या. म्हणजे ही किती दुर्दैवी गोष्ट आहे ना मित्रांनो. राजकीय नेत्यांना सपोर्ट करण्यासाठी तुमच्याकडे गाड्या आहेत, पण जे सामान्य नागरिक आहेत सामान्य नागरिक आहेत ते रेग्युलर म्हणजे दरवर्षी गावी जातात, ज्या रेग्युलर बसेस आहेत त्यामधूनच जातात ना ते, तर त्याचं रिझर्वेशन केलं आहे आणि त्यांना गावी जाण्यासाठी गाड्या नाही आहेत, ही विचित्रच गोष्ट झाली मित्रांनो. ठीक आहे, पण मी ज्या ठिकाणी भांडूपमध्ये राहतो ना त्या ठिकाणी असाच गोंधळ झाला मित्रांनो. जे रेग्युलर गाड्या आहेत त्या सुटत नव्हत्या, म्हणजे लोकं अक्षरशः पाच पाच दहा दहा वाजता येऊन बसले होते. सकाळी मॉर्निंगला सात वाजेपर्यंत अक्षरशः गाड्या अवेलेबल नव्हत्या, असा विषय झालेला मित्रांनो. राजकीय नेत्यांनी कशा हमी दिलेल्या होत्या की आम्ही तुम्हाला गौरी गणपतीसाठी फ्रीमध्ये गाड्या सोडू, ते काय नाव नाही घेत मी राजकीय नेत्यांच्या, त्यांच्या गाड्या त्यांना भेटत होत्या एस टी महामंडळाच्या आणि त्या फटाफट जात होत्या मित्रांनो. परंतु जे काही लोकं रिझर्वेशन करून तिथे गेले होते पाच पाच दहा दहा वाजता, त्यांना काय गाड्या मिळत नव्हत्या, अशी गोष्ट झाली मित्रांनो. मी देखील कन्फर्म तिकीट केली होती, रिझर्वेशन अगोदर केलेलं तीन चार महिने अगोदर. माझी देखील गाडी आली नाही, माझी साडे दहाची गाडी होती ती सकाळी सात वाजता आली. म्हणजे गोष्ट अशीच झाली ना मित्रांनो की त्यांना देण्यासाठी तुमच्याकडे गाड्या आहेत, पण जे कन्फर्म तिकीट करतात त्यांना देण्यासाठी तुमच्याकडे गाड्या नाही आहेत. असं झालं की एस टी महामंडळाने स्वतःचं ठेवलं उघड्यावरती, पण दुसऱ्यांचा झाकायचा प्रयत्न केला. ठीक आहे मित्रांनो, त्या ठिकाणी भांडूपमध्ये मग लोकांचा देखील ना इलाज होता मित्रांनो. रिझर्वेशन केलं होतं आणि गाड्या वेळेवरती येत नव्हत्या, त्यांना देखील गावाला जायचं होतं. तर मित्रांनो तिकडे थोड्या बाचाबाची झाल्या, त्या अपोजिट म्हणजे ज्या पार्टीने गाड्या सोडल्या होत्या ना त्यांच्या गाड्या देखील अडवल्या. गोष्ट मोठी झाली. डी एस पी वगैरे आले, त्यानंतर त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. ठाण्यातून ज्या ठिकाणी गाड्या सुटतात म्हणजे आसपासच्या डेपोमध्ये येतात त्या गाड्या सुटणाऱ्या. तर ठाण्यातून त्या मेन गाड्या येतात. तर त्या ठिकाणी फोन वगैरे लावला पोलिसांनी, तर मग त्यांनी असं बोललं की आमच्याकडे गाड्या नाही आहेत. मग त्यांनी इकडून तिकडून मॅनेज केलं, कारण का आम्हाला पण तर गावी यायचं होतं, आम्ही कन्फर्म केलेलं तिकीट मित्रांनो. मग थोडंफार लो पब्लिकने प्रेशर दिला पोलिसांवरती, तेव्हा काहीतरी पोलिसांनी थोडाफार निर्णय घेतला, इकडे तिकडे फोन केला. त्यानंतर मग त्या गाड्या आल्या, त्यासुद्धा त्याच वेळेला नाही, लोकं पाच पाच दहा दहा वाजता बसलेले जाऊन, परंतु गाड्या आल्या मॉर्निंगला सात ते आठ वाजता. असा एस टी प्रशासनाने मॅनेजमेंट न केल्यामुळे पब्लिकला झाला त्रास मित्रांनो. हीच गोष्ट अशी झाली. मग त्यानंतर देखील म्हणजे ज्यांनी बुकिंग केलेलं त्यांना एकदम जुन्या जुन्या गाड्या आल्या मित्रांनो. आमची गाडी अशी होती ना, कमीत कमी म्हणजे आम्हाला दोन दिवस ट्रॅव्हलिंगला लागले. गाडी अक्षरशः बंद पडत होती रस्त्यामध्ये, एकदम हळूहळू चढाणावरती गेली ना एकदम स्लो होत होती गाडी. मग मानगावला आलो, त्यानंतर तिथे थोडंफार रिपेअर केलं गाडी, पण रिपेअर काय झाली ना, मग दुसरी दिली गाडी, तीसुद्धा जुनाट लाल डब्बा होता. त्यानंतर मग दोन दिवसाचा असा प्रवास करून मग आम्ही गावी आलो. अशा प्रकारे काही घटना घडल्या मित्रांनो दोन तीन दिवसामध्ये. डेकोरेशन पण घाईघाईमध्ये केलं. तर तुम्हाला आता गणपतीचं डेकोरेशन आणि आमच्या गणपती बाप्पा विराजमान झाले ते दाखवतो. चला आता आम्ही चाललो मार्ग तामाण्याला. मार्ग तामाण्याला थोडीशी खरेदी करायची मित्र हो. तर आपण निघालो मार्ग तामाण्याला. आता स्टॉपवरती जाऊन बघूया तिथं आपल्याला काय मिळतं. मित्र हो, मार्ग तामाणे मार्केटला आलो आहे. आपला थोडा फॅन देखील खराब झालेला, एक वर्ष झालेला, गेल्या वर्षी घेतलेला तो खराब झाला, त्यामुळे थोडं रिपेअर करून देखील घेतो इथे. हे बघा, हे मार्केट कसं गजबजलं आहे बघा.
हा दुसरा कोणतरी होता एक.
मार्ग तामाणे स्वामी इलेक्ट्रॉनिक्स इथे आलोय आम्ही आता.
बघा असेल तर घ्या. हे बघा, इथे सर्व इलेक्ट्रॉनिक्सचे आयटम तुम्हाला मिळतील. हा फिरता बल्ब बघा,
या कितीला बल्ब आहे?
दोनशेला, स्वामी इलेक्ट्रॉनिक्स.
कलर आहेत त्याचा.
आणि हे बघा स्नेहांकित वडापाव, स्नेहांकित वडापाव बघा मित्रांनो, समोरच मार्ग तामाण्यामध्ये खूप फेमस वडापाव आहे हा. चला वडापाव खाण्यासाठी जाऊया. मित्र हो, स्नेहांकित वडापाव सेंटरमध्ये आपण वडापाव खाल्ला, एक नंबर वडापाव होता. अ, आपण गेल्या वर्षी पंखा आणलेला, पंखा आपला खराब झाला, तर तो आता रिपेअरिंगसाठी दिला आहे स्वामी इलेक्ट्रॉनिक्समध्ये. तर बघूया, तो रिपेअरिंगसाठी घेतला होता त्याने, आता तो रेडी झाला आहे की नाही. श्री स्वामी समर्थ इलेक्ट्रॉनिक्समध्ये गेलो, तिथे विचारलं तर तो म्हणजे त्यांनी ओपन वगैरे केला पंखा, नंतर त्याला समजलं की वाइंडिंग गेले. तर मग काय बोलला, चार पाच दिवस लागतील वाइंडिंगसाठी. तर मग ठेवलं आहे तिथेच. <clears throat> चार पाच दिवसानंतर मग वाइंडिंग झाली की मग येऊन घेऊन जाऊ पंखा. आता आम्ही निघालो परत काउंटरला, बॅक टू होम. आताच काउंटर शाळेच्या इथं उतरलो आणि आतमध्ये वाडीमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे, चालत चाललो आहे. मित्र हो, पंख्याची वाइंडिंग केली. पंखा पंधराशे ते सोळाशेपर्यंत मिळतो मित्रांनो नवीन, परंतु वाइंडिंगसाठी बनवण्यासाठी दिलं आहे पाचशे रुपये असं बोललं आहे. वाइंडिंगचे पाचशे रुपये लागतील असं बोललं आहे, दिलं आहे. तीन चार दिवसामध्ये मिळेल गावी, गावी बनवून मिळतं एवढंच महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. तीन चार दिवसामध्ये मिळेल, मग तो परत आणण्यासाठी जाऊ. आता चाललो आहे घरी. आता वाजलेत साडेसहा. मार्ग तामाण्यावरून आलो, त्यानंतर आराम केला. संध्याकाळचं वातावरण म्हणजेच क्लायमेट खूप मस्त आहे गावी, सर्व हिरवंगार झालेलं आहे. <laughs> मित्र हो, कोकण म्हणजे आपलं स्वर्गच जणू. खूप छान असं वातावरण आहे गावी. आताच एकदम भर जोराचा पाऊस येऊन गेलेला आहे. खूप मस्त असं वातावरण आहे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज दिवस दुसरा आहे मित्रांनो. काल आरती वगैरे झाली, त्यानंतर काय व्हिडिओचा एंड करताना याला, पण आता व्हिडिओचा एंड करतो. परंतु आपल्या या चॅनलवरती मित्रांनो खूप सारे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण का ते व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन देखील येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला ना तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.